नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका सातव्या मुलीची सातवी मुलगी यामधील एका अभिनेत्रीने सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. मित्रांनो, सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका आता संपत आली आहे. या मालिकेमध्ये नेत्रा ही भूमिका पार पाडणारी मराठी अभिनेत्री तितिक्षा तावडे हिने आज सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. कारण काल नेत्राचा या मालिकेतील शेवटचा शूटिंगचा दिवस होता. कारण तितिक्षाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर काही फोटोज शेअर केले आहेत. हे फोटोज त्या मालिकेच्या कलाकारांच्या सोबतचे आहेत. हे फोटो शेअर करत तिने असं लिहिलेलं आहे की वन लास्ट टाइम सेल्फी. अभिनेत्री तितिक्षा तावडे हिची मुख्य भूमिका असणारी झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका ह्याच महिन्यामध्ये प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे मालिकेतील सर्वच कलाकार प्रचंड भावूक झाले आहेत. एक एक करून या कलाकारांच्या शूटिंगचे शेवटचे दिवस संपत आहेत. त्यानंतर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे प्रेक्षक देखील ह्या मालिकेला आम्ही मिस करू अशी प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तर तुम्ही झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका पाहता का आणि नंतर या मालिकेला तुम्ही मिस कराल का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.